म्हणून काय घ्यायचंय? माझा आवडता प्राणी या विषयावर तुम्ही काय करायचं? येऊन पुढं बोलायचं. हं?
हो.
कुणाला कोणता प्राणी आवडतोय ते सांगायचं.
हो.
हं?
हो.
हा, चालतंय. आता पहिल्यांदा कोण सांगाल? गौरव, या तू. तू सांग, तुला कोणता प्राणी आवडतोय? हं.
मला
मोठ्यानं सांगायचं.
मला आवडतो
हं.
मांजर.
हं. काय काय करते मांजर सांगा सगळं.
दूध पेतय.
हं.
आणि
आणि काय करते?
सारखं पायावर पाय देतय.
सारखं तुझ्या पायावर पाय देते. हां, आणि?
आणि दूध पेतय.
हं. आणि काय करतोय तुमचं मांजर?
आणि जेवताना मांडीवर येऊन बसतय.
काय म्हणला? मोठ्यानं बोल.
जेवताना मांडीवर येऊन बसतय.
म्हणायच्या तुझ्या? अरे मग चांगलं आहे की. हां, आणि?
आणि
आणि काय करतोय तुमचं मांजर? रंग कसला आहे तुमच्या मांजराचा?
काळा.
काळा. हं. कसं वरडतंय मांजर तुमचं?
म्याव म्याव.
असं वरडतंय. हां, आणि?
आणि दूध पेतय. वाडीला येताना माग पळतय.
तू शाळेला येताना तुझ्या मागे येते?
हो.
होय. हां, आणि? छान छान छान, चांगलं सांगितलं. टाळ्या वाजवा गौरवला. हं, चला बसा. चल दुर्वा, तू सांग, तुला कोणता प्राणी आवडतोय?
कुत्र.
कुत्रा. कुत्रा म्हणायचं. हां हां, चला सांगा.
कुत्राव.
हां, काय नाव काय आहे, काय खातोय, काय करतोय सांगा की.
जॉन आहे त्याचं.
त्याचं नाव जॉन आहे. हां, रंग?
काळा.
काय खातोय जॉन तुमचा?
चपाती, बिस्किट.
हं. बिस्किट पण खातोय जॉन? अरे वा, मग चांगलं आहे की. आणि काय, कसा वरडतोय काय?
बुक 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 करतो.
बुक बुक करतोय. हं. बसा बसा, छान. चला बसा. आरोग्य, तुला कोणता प्राणी आवडतोय?
मांजर.
मांजर आवडतंय. हां, सांगा मांजराविषयी सांगा तुमच्या घरातल्या.
संध्याकाळी सकाळी दूध पितय.
हां, आणि काय करतंय? काय नाव आहे तुमच्या मनीचं?
म्हणी.
मनी. हां, काय काय करते सांगा की.
दूध पित्या सकाळी सकाळी संध्याकाळी.
आणि काय करत्या? ओरडत्या का नाही?
कोंडून घातल्यावर ओरडत्या.
कोंडून घातलं की ओरडत्या सोडा म्हणून. हां, आणि तुझ्या पाठीमागे लागते का?
नाही.
नाही. छान छान सांगितलं, छान सांगितलं. बरं. आराध्या, तुला कुठला प्राणी आवडतोय?
कुत्र.
या सांगा, तुला कुठला प्राणी आवडतोय?
कुत्र.
हां, नीट हाताची घडी घालून. हां हां, काय काय करते कुत्रा सांगा की.
कुत्र. कुत्र दूध पितय आणि बिस्किट खातय
हां, होय. आणि कसं ओरडतंय?
आणि चपाती खातय.
चपाती पण खातंय. कसं ओरडतंय ग? भुकतंय का कुत्रं? कसं भुकतंय?
भुक भुक.
करतंय. हां, आणि
आणि मी शाळेला येताना माझ्या मागं लागतंय.
तू शाळेला तर मागं लागतंय. काय म्हणते? मला पण शाळेला घेऊन चल म्हणतंय. <laughs> छान छान, टाळ्या वाजवा. छान सांगितलं आराध्याने. छान. रुद्रा, तुला कुठला प्राणी आवडतोय? चला पुढं पुढे या की, सांगायचं काय आवडतं त्याविषयी सांगायचं.
कुत्र.
हाताची घडी घाला. तुम्हाला कुठला प्राणी आवडतोय?
कुत्र.
सांगा कुत्र्याविषयी माहिती. नाव काय आहे तुमच्या कुत्र्याचं?
कुत्रच.
कुत्रच नाव. काय खातंय? काय खातंय पितंय सांग की.
बिस्किट खातंय.
बिस्किट खातंय आणि
पाणी पितंय.
पाणी पितंय आणि भाकरी खातंय का? ओरडते कसं?
भुकतंय नुसतं.
नुसतंच बघतंय तू कुठं चाललाय म्हणून. हां, आणि मागं लागतंय का तुझ्या? लागतंय. तू काय म्हणतोय त्याला?
मी कुत्र्या.
शाळेला येताना तुझ्या पाठीमागं लागला, तू काय त्याला पाठीमागं जायला सांगतोय, आणतोयस का?
हाणत नाही नुसतं. मी त्याला म्हणतोय तू घरी जा, मग भात खाल्ल्यावर शाळा सुटल्यावर घरी जातो.
हां, तू घरी जा.
दात सुटल्यावर
येतो.
आणि काय म्हणतंय?
मला शाळेत घेऊन जा.
शाळेत घेऊन जा म्हणतंय, त्या संग बोलतंय. होय. छान, टाळ्या वाजवा. छान आणि बसा. बसा. छान.